हिंगोलीत मुस्लिम समाज बांधवांनी हातात काळ्या पट्ट्या बांधून रमजान ईदची नमाज अदा केली. ईदनिमित्त किट भेट देण्याऐवजी वक्फ बिल परत घ्या, मुस्लिम समाजासाठी ही ईदची भेट असेल, अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने पंतप्रधान मोदींकडे करण्यात आली आहे.
आज देशभरात रमजान ईद उल फित्रचा सण मुस्लिम बांधवांकडून मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. तर दुसरीकडे हिंगोलीतही सर्व ईदगाहांवर रमजान ईद उल फित्रची नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने ईदगाहवर पोहोचले होते. यावेळी मुस्लिम बांधव हातात काळ्या पट्ट्या बांधलेले दिसत होते. सरकारने आम्हाला किट भेट देण्याऐवजी वक्फ बोर्ड विधेयक मागे घ्या, असे मुस्लिम समाजातील लोकांचे म्हणणे आहे. ईद निमित्त मुस्लिम समाजाला पंतप्रधान मोदींची ही भेट असेल, अशी मागणी मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. आवश्यक M C N news, Hingoli.
मौलवी, आज जे आहे तर पूर्ण ईदगाहवरती जे आहे तर मुस्लिम बांधवांनी हे ब्लॅक जे काळा फितका हे बांधून आलेले आहेत, याच्याद्वारे तुम्ही सरकारला काय संदेश देत आहे?
हम इस इन काली पट्टियों के ज़रिए से सरकार को ये संदेश देना चाहते हैं कि वक्फ एक्ट जो सरकार इस वक्त ला रही है वो उसका तमाम ही मुसलमान अपनी तरफ से बाइकाट कर रहे हैं। वो सियाह कानून मुसलमानों की उन्नति और प्रगति के लिए नहीं है, बल्कि उस सियाह कानून में कलेक्टर को इख्तियारात देने का मतलब ये होगा कि हमारी अपनी प्रॉपर्टी किसी और के हाथ में चले जाना। तो हम आज इस ईद सईद के मौके पर हुकूमत हिंद से इस बात का मुतालबा करते हैं कि आप सौगात ईद देने के बजाय इस काले कानून को ख़त्म कर दें, तो ये भारतीय मुसलमानों पर बहुत बड़ा उपकार होगा। और दूसरी बात हम ये कहना चाहते हैं कि ये सियाह कानून से हमारे समाज का कोई फ़ायदा नहीं होगा। अब हुकूमत का ये काम है कि जो लोग आ, उनके मातहत रहते हैं वो राजधर्म को निभाएं और कोशिश करें इस बात की कि ये सियाह कानून नाफिज न किया जाए और इसको ख़त्म कर दिया जाए। भारतवासी जितने भी मुसलमान हैं, आज ईद के खुशियों के मौके पर काली पट्टी का उनके हाथ के ऊपर बंधा जाना इस बात का मतलब है कि वो अंदर से इस कानून से दुखी है। तो इस खुशी के मौके पर आप हमको अगर कोई गिफ्ट देना चाहते हैं तो सबसे बड़ा गिफ्ट यही होगा कि आप इस कानून को ख़त्म कर।
तर हे होते मुस्लिम बांधव, त्यांनी जे आहे तर आज हिंगोली शहरातील औंढा रोडवरील ईदगाहवरती जे आहे तर नमा रमजान ईदची नमाज पठण केलेली आहे आणि त्यामध्ये जे आहे तर प्रत्येक मुस्लिम बांधवांनी आपल्या हातावर जे आहे तर काळी पट्टी बांधलेली आहे, बांधलेली होती. ती काळी पट्टी याच्यासाठी बांधलेली होती जी की वक्फ बोर्डचा जे नियम आहे ते नियम जे आहे तर आम्हाला मान्य नाही आणि त्याचा विरोध म्हणून जे आहे तर आम्ही काळी पट्टी बांधलेली आहे आणि ते जे नियम आहे ते रद्द करावा अशी मुस्लिम बांधवांकडून जे आहे तर मागणी झालेली आहे. तसेच हिंगोलीमध्ये जी ईदगाहवरती जे नमाज झालेली आहे याच्यासाठी साफसफाईची जी दक्षता नगर परिषदचे सी ओ यांच्या सूचनेनुसार करण्यात आली होती. पोलीस प्रशासनाच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे तसेच अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील आणि शहर पोलीस स्टेशनचे पडळकर साहेब यांच्या नियोजनाने जे आहे तर ठिकठिकाणी जे आहे तर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला, जे की अनुचित प्रकार घडू नये घडू नये म्हणून. आणि सर्व हे शांततेने इथं ईद पठण झालेली आहे, नमाज पठण झालेलं आहे. त्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांनी पोलीस प्रशासनाचे जे आहे तर आभार मानलेले. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.